नमस्कार सगळ्यांना, Sarika's educational worldमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भारतीय कलांचा इतिहास या प्रकरणातील शेवटच्या घटकाचा अभ्यास करणार आहोत. आपला शेवटचा घटक आहे कला आणि व्यवसायाच्या वेगवेगळ्या संधी. या प्रकरणामध्ये आपण कलेचे दोन प्रकार बघितले, त्याचे उपप्रकार बघितले, कलाकारांच्या शैली कशा विकसित होतात याविषयी माहिती घेतली, वेगवेगळ्या उदाहरणांविषयी अभ्यास केला. आत्ता आपल्याला या घटकामध्ये म्हणजे या शेवटच्या घटकामध्ये कलेच्या माध्यमातून व्यवसायाच्या कशा संधी उपलब्ध होतात, कोणकोणते क्षेत्र निर्माण झालेले आहेत याविषयीची माहिती आपल्याला या घटकामध्ये बघायचं आहे. कलेचा जर विचार केला तर कलेचा इतिहास अभ्यासणे ही ज्ञानशाखा म्हणून ओळखली जाते आणि त्यामुळे या कलेच्या क्षेत्रामध्ये व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध झालेल्या आहेत. समजा कलेचा अभ्यास करणाऱ्या एखाद्या व्यक्तीला पत्रकारितेमध्ये सुद्धा स्वतःचं अस्तित्व निर्माण करता येऊ शकतं. म्हणजे समजा ती व्यक्ती एखाद्या गडकिल्ल्याविषयीची माहिती लोकांना सांगत असेल किंवा पर्यटकांना माहिती देत असेल, अशा वेळेस पत्रकारितेसाठी आवश्यक असणारे जे शब्द विविधता आहे, हावभाव आहेत, हे सर्व आपोआप त्या व्यक्तीच्या अंगी, कलाकाराच्या अंगी विकसित होत जातात आणि पत्रकारिता क्षेत्रामध्ये ती व्यक्ती स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकते. म्हणजे कलेचा इतिहास करणारी व्यक्ती पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा जाऊ शकते. त्याचबरोबर काही व्यक्तींना कलाकाराच्या किंवा वेगवेगळ्या वस्तू असा संग्रह करण्याची आवड असते, छंद असतो आणि त्यातून त्या कलेच्या ज्या वस्तू आहेत त्या खरेदी विक्री करण्याचा छंद निर्माण होतो किंवा त्या त्या दृष्टिकोनातून सुद्धा व्यवसाय उपलब्ध करता येऊ शकतो किंवा व्यवसाय केला जाऊ शकतो. मग हे ज्या वस्तू आहेत त्या योग्य म्हणजे असली आहेत किंवा नकली आहेत हे बघण्यासाठी सुद्धा त्या कलेचा किंवा त्या वस्तूंचा सखोल अभ्यास करावा लागतो आणि त्यामुळे कलातज्ञ या दृष्टिकोनातून किंवा या क्षेत्रामध्ये सुद्धा व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात. त्याचप्रमाणे आपल्याकडे अनेक सांस्कृतिक वारसा जतन करून ठेवण्यात आलेले आहेत, अनेक गडकिल्ले अस्तित्वात आहेत, अनेक संग्रहालय आहेत, त्या ठिकाणी अनेक लोक भेटी देतात, त्यांना माहिती देण्यासाठी पर्यटन क्षेत्रसुद्धा विकसित झालेलं आहे आणि मग त्यामुळे या पर्यटन क्षेत्रामध्ये सुद्धा व्यवसायाच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. काही ठिकाणी अनेक ग्रंथालयाच्या नोंदी केलेल्या आहेत, सांस्कृतिक वारसा जतन करून ठेवलेला आहे, ते सर्व एका ठिकाणी ठेवलेलं आहे. तिथे ग्रंथालय या क्षेत्रामध्ये सुद्धा व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात. त्याचप्रमाणे अभिलेखागार आहे, माहिती प्रसारणाचे तंत्रज्ञान या सर्व क्षेत्रामध्ये व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात.
त्याचप्रमाणे आपला पुढचा जो घटक आहे तो म्हणजे उपयोजित कला. कलेचा पूर्ण आनंद घेण्यासाठी कलेची निर्मिती केली जाते आणि त्यामुळे जेव्हा एखादा कलाकार कलेची निर्मिती करत असतो तेव्हा त्या कलेची निर्मिती करत असताना रचना आणि त्यापासून उपयुक्तता काय आहे या सगळ्यांचा विचार करून कलेची निर्मिती केली जाते, त्यालाच उपयोजित कला असे म्हणतात. इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो, उपयोजित कला म्हणजे काय? कलाकार कलेची निर्मिती करत असताना कोणत्याही वस्तूची कलेची रचना, त्यातून लोकांना कोणत्यापासून उपयोग काय होणार आहे या दोन्ही गोष्टींचा विचार करून त्याची सांगड घालून नंतर कलेची निर्मिती करतो, त्यालाच उपयोजित कला असे म्हटले जाते. मग उपयोजित कलाचा सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उपयोग केला जातो. म्हणजे औद्योगिक क्षेत्र आहे, त्यानंतर जाहिरात क्षेत्र आहे, घरातील वेगवेगळ्या वस्तू आहेत, त्यांच्या सजावटीचं क्षेत्र आहे, त्यानंतर आपण चित्रपट, दूरदर्शन याच्यावरती जे वेगवेगळे कार्यक्रम बघतो त्या ठिकाणी वस्तूंची सांगड घालणे, त्या व्यवस्थित लावणे हे जे क्षेत्र आहे, कला दिग्दर्शन, त्यानंतर प्रकाशन आहे, मुद्रण क्षेत्रात पुस्तके, नियतकालिके, या सर्व क्षेत्रामध्ये जाणकारांची आवश्यकता असते आणि कलेचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला त्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात. त्यानंतर या उपयोजित कलेचे पुन्हा दोन उपप्रकार पडतात, स्थापत्य आणि छायाचित्रण. यामध्ये सुद्धा व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध झालेल्या आहेत. सध्याचा जर आपण विचार केला तर सध्याचं युग हे संगणक युग म्हणून ओळखलं जातं. मग या कॉम्प्युटरवरती वेगवेगळ्या प्रकारची चित्रे रेखाटली जातात, काही चलचित्रे असतात, काही स्थिर चित्रे असतात. त्यामध्ये सुद्धा संगणकाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा कलेचा अभ्यास करणाऱ्या कलाकाराला व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात. त्यानंतर दागदागिने आहेत, मौल्यवान वस्तू आहेत, मातीची भांडी आहेत, वेताच्या काही म्हणजे बांबूपासून तयार केल्या जाणाऱ्या वस्तू आहेत, याची निर्मिती करण्यासाठी हे जे क्षेत्र आहेत निर्मितीचे, त्याच्यामध्ये सुद्धा उपयोजित कलेचा अभ्यास करणाऱ्या व्यक्तीला, जाणकाराला व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतात. थोडक्यात प्रत्येक कलाकाराच्या बौद्धिक पातळीनुसार त्याच्या मनामध्ये जी संकल्पना असते, जी कल्पना असते, ती कल्पना प्रत्यक्ष व्यक्त करत असताना किंवा प्रत्यक्ष त्याची निर्मिती उतरवेपर्यंत जो कालखंड येतो किंवा जो टप्पा येतो त्या प्रत्येक टप्प्यामध्ये कलाकारामध्ये जाणकार, कलेच्या क्षेत्रात जाणकार असणारा, प्रशिक्षित असणाऱ्या व्यक्तीचा मोठ्या प्रमाणात उपयोग होत असतो. त्यामुळे व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध होतात. आणि या व्यवसायाच्या ज्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत त्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना प्रशिक्षण देता यावं यासाठी भारतामध्ये काही प्रशिक्षण देणाऱ्या संस्था अस्तित्वात आहे. यामध्ये गुजरात, अहमदाबाद यासारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संस्था अस्तित्वात आलेल्या आहेत. आणि 2015 म्हणजे आत्ताच्या संगणक युगाचा जर विचार केला तर या संगणक युगामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पद्धतीने सुद्धा कलेच्या क्षेत्रात कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत याची माहिती तर मिळतेच, पण त्याचबरोबर प्रशिक्षण देण्याची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. थोडक्यात कलेचा जो अभ्यास आहे तो कलेचा अभ्यास फक्त छंद म्हणून एखादी व्यक्ती करत असेल तर त्याचबरोबर त्याला व्यवसायाच्या सुद्धा अनेक संधी उपलब्ध होतात, हे या घटकाच्या माध्यमातून लक्षात येतं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या Sarika's educational world या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.